मेरी झाशी नहीं दूंगी असे कोण म्हटले आहे?
राणी लक्ष्मीबाई.
भारतीय घटनेचे शिल्पकार कोणास म्हटले जाते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
चोवीस तासी घड्याळात सतरा वाजले म्हणजे किती वाजले?
पाच.
पिल्लू दर्शक शब्द सांगा. मेंढीचे
कोकलू.
म्हशीचे
लेंगू.
बरोबर. मोठ्याने सांग. एक किलोमीटर.
हजार मीटर.
दीड तास म्हणजे किती मिनिटे? दीड तास म्हणजे किती मिनिटे? कधीही न जिंकला जाणारा.
अजिंक्य.
विरुद्धार्थी शब्द सांगा. कबूल.
ना कबूल.
नित्य.
अजिंक्य.
अनित्य. मराठी शब्द सांगा. पासवर्डला मराठीत काय म्हणतात? सांकेतिक.
संकेती शब्द.
इंटरनेटला मराठीत शब्द.
अंतर्जाल.
घरदर्शक शब्द सांगा. गोडा कुठं राहतो? घोडा कुठे राहतो? पोपट कुठं राहतो?
पिंगला.
समानार्थी शब्द सांगा. अमृत. अमृत मुलीचे नाव.
संजीवनी.
बरोबर. सुधीर हुशार मुलगा आहे. विशेषण सांगा.
हुशार.
हुशार. हसरे बाळ सगळ्यांनाच आवडते.
असले.
हसरे. मिसाईल मॅन कोणास म्हटले जाते? Doctor.
Doctor.
Doctor
Doctor
A P J Abdul Kalam.
A P J Abdul Kalam.
छान. घे बक्षीस घे. आम्ही आम्ही सावित्री.
सावी आम्ही सावित्रीबाईची मुली.
ओके.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट तालुका अमळनेर येथील उपक्रमांचा वार शनिवार या अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक पंधरा यातील यशस्वी विद्यार्थी.